काय जरा सर काय कुठे माहितीच होत नाही आज दिलेला प्राइस कसा असतो खास खास पण मग सर स्पेशल सेन्स मध्ये मी अशोक कांबळे महाराष्ट्र बांधकाम कामगार कृती समितीचा का अध्यक्ष आहे माझे कामगार भांड्याचं किट घेण्यासाठी सिक्का मारून पाठवले असता वैभव रघबले यांनी सहाशे चाळीस रुपयाची मागणी करीत आहे पैसे न दिल्यास त्यांना धक्काबुक्की करून महिलांना बाहेर हाकडून देण्यात आलेला आहे तरी वैभव रघबले यांच्यावरती शासनाने योग्य ती कारवाई करून खोमणारी गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे ही मागणी आहे माझे गावच्या फक्त इब्रामपूर तालागाडी आम्ही भांड्या घेण्यासाठी इथं आलो आल्यावर सर्वजण दमदाटी करू लागली आणि बायाना कसं पण काय वागणूक योग्य वागणूक देणं झाले धक्काबुक्की करू लागली किती पैशाची मागणी पाचशे चाळीसची मागणी किती आता तुमची मागणी काय आम्हाला ना एक रुपये पण न देता आम्हाला भांड्या येऊन थांबल्यावर पण रांगाने आणि डायरेक्ट रुपये गेल्यावर आपल्याला सहाशे रुपये मागे सहाशे रुपये कुठं घ्यायचे कामगारसाठी केलं ना तुम्ही सहाशे रुपये कुठं कायचा आपण आम्ही काम करणार आहे आम्ही समवणार आहे कुठं घ्यायचं त्यांना त्यांना सहाशे रुपये आणि येणं जाणार भांडा कोण बनणार आपल्याला सगळं घ्यायचं तर त्यांना ना भांड देतो म्हणून अंगर देतो म्हणून असं का त्यांना आपल्याला डायरेक्ट रुपये कशावर नाही लोक करायचं सहाशे रुपये मागायचं आणि दोन तीन वेळा कोल लेखडा सुद्धा आपण नऊ वाजता येऊन येतो थांबले की आपण सकाळी आता किती वाजता टाईम आहे चार पाच झाले आणि माहिती बांधकाम कामगार हे किट वाटप हे मुळेगाव तांड्यापाशी या ठिकाणी हे गोडवाण आहे या गोडवानाच्या इथं जे बांधकाम कामगारासाठी जे कीट वाटप करतात त्या किटला जवळपास सहाशे रुपये सातशे रुपये मानण्याप्रमाणे ज्या ज्या त्यांच्या मर्जीनं येईल असे काही एजंट लोक आताशे अधिकारी धरून या ठिकाणी यांची लूटमार करत आहेत तर माननीय साहेब कामगार आयुक्त साहेब यांना आमची विनंती आहे की आपण हे जे एजंटगिरी काय चाललेले आहे ते लवकरात लवकर बंद करा अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे नाही आता ते